राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पेट्रोलियम मंत्रालयातील संवेदनशील माहिती लीक, 5 जण अटकेत. शेतकऱ्यांनी शेती उपयोगी कृषी अवजारांचा लाभ घ्यावा, दिलीप धोंडगे. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. धनज येथे 10व्या अखिल भारतीय ग्रामीण बौद्ध धर्म परिषदेचे 26 रोजी आयोजन. चर्मकला कौशल्य प्रशिक्षण शिबिरासाठी नाव नोंदणी करण्याचे आवाहन. आता बातमीपत्र विस्ताराने. पेट्रोलियम मंत्रालयातील संवेदनशील माहिती फोडल्याप्रकरणी दिल्ली पोलिसांनी 5 जणांना अटक केली आहे. यामध्ये पेट्रोलियम विभागातील 2 अधिकाऱ्यांचा समावेश आहे, तर 3 जण याच विभागाशी संबंधित असल्याचं पोलीस आयुक्त BS Bassi यांनी सांगितलं आहे. विशेष म्हणजे याच प्रकरणात एका पत्रकारालाही ताब्यात घेण्यात आलं आहे. संबंधित पत्रकाराकडेही काही महत्त्वाची कागदपत्र सापडल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियानं दिलं आहे. दिल्ली क्राईम ब्रँचने ही कारवाई केली आहे. या 5ही जणांवर पेट्रोलियम खात्यातील अतिसंवेदनशील आणि धोरणाशी निगडीत असलेली माहिती लीक झाल्याचा आरोप आहे. UPA सरकारच्या काळात अगदी त्यांच्या नाकाखालून अशा प्रकरणाची माहिती लीक केली जात होती. मात्र अशा घटनाबाबत मोदी सरकार अतिशय सावध असल्याचं धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटलं आहे. कृषी विभाग जिल्हा परिषद नांदेड यांच्यामार्फत जिल्हा परिषद उपकर योजनेतून 50% लोकवाटा व 50% अनुदान या तत्वावर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी शेती उपयोगी अवजारे, ज्यामध्ये कोळपे, 3 HP diesel engine, power sprayer, knapsack sprayer इत्यादी अवजारे जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीमध्ये उपलब्ध करून देण्यात आली असून सदर शेतीउपयोगी अवजारांचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा कृषी व पशु संवर्धन सभापती दिलीप शंकरराव धोंडगे यांनी जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना केले आहे. सदर अवजारे ही सर्व पंचायत समितीमध्ये उपलब्ध करून देण्यात आली होती, परंतु अर्धापूर वगळता इतर सर्व पंचायत समितीमध्ये कृषी अवजारे वाटपाअभावी शिल्लक आहेत. त्यासाठी अवजारे घेण्यासाठी शेतकऱ्यांनी पंचायत स्तरावर कार्यरत असलेल्या कृषी अधिकारी व विस्तार अधिकारी कृषी यांच्याशी संपर्क साधून अवजारांचा लाभ घ्यावा, जेणेकरून शेतीपूरक अवजारांच्या माध्यमातून शेतकऱ्यांनी स्वतःच्या शेतीतील उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी निश्चित मदत होईल, असे आवाहन अधीक्षक दिलीप यांनी केले आहे.
स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने विविध मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शुक्रवारी दुपारी तीव्र निदर्शने करण्यात येणार आहेत. केंद्र सरकारच्या धोरणाचा निषेधार्थ स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक संघटनेच्या वतीने देशात टप्प्याटप्प्याने आंदोलन सुरू आहे. केंद्र सरकारने सार्वजनिक वितरण व्यवस्थेतील घेतलेले निर्णय स्वस्त धान्य दुकानदार व किरकोळ रॉकेल विक्रेते यांच्यावर अन्यायकारक आहेत. केंद्र सरकारच्या धोरणाविरोधात All India Fair Shop Dealers Federation तीव्र विरोध करून आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाच्या अनुषंगाने विविध मागण्यासाठी स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आयोजित केली आहेत. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेने आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने आयोजित केली आहेत. या निदर्शने आंदोलनात जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष संजय मोरे, मोतीराम सोनकांबळे, सुभाष काटकांबळे, देवानंद सरोदे, राजाभाऊ कुलकर्णी, शेख मुस्तफा, अशोक कापसीकर, बाबूराव केंद्रे, मनोज कीर्तने इत्यादींनी केले आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सम्यक संबोधी शैक्षणिक व सांस्कृतिक संस्था नागसेन बुद्ध विहार, अशोकनगर, धनक सरेगाव, तालुका मुखेड येथे 10व्या अखिल भारतीय ग्रामीण बौद्ध धर्म परिषदेचे गुरुवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती संमेलनाचे आयोजक प्रफुल्ल सावंत यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. बहुजन समाजाचे उद्धारक बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांचे विचार समाजातील तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी दरवर्षी धनक सरेगाव येथे अखिल भारतीय ग्रामीण बौद्ध धर्म परिषदेचे आयोजन दरवर्षी करण्यात येते. निर्वास्य पूज्य भंते प्रज्ञादीप यांच्या स्मृतिदिनानिमित्त धम्म परिषद घेतली जाते. याही वर्षी धनक सरेगावला विविध मान्यवरांच्या उपस्थितीत धम्म परिषद होणार आहे. या धम्म परिषदेचे अध्यक्ष महाउपसंचालक डॉक्टर SP Gaikwad, VK Bhalerao यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. परिषदेचे उद्घाटक भंते महावीरो यांच्या हस्ते होईल. या धम्म परिषदेला राष्ट्रीय कीर्तीचे भदंत उपस्थित राहणार असून परिषदेला पूज्य भदंत महावीरो श्रमण पय्यात्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपासक प्राध्यापक राम बिराडे, श्रीरंग भिसे, राहुल कोकरे यांनी केले आहे. संत रोहिदास चर्मोद्योग व चर्मकार विकास महामंडळाकडून यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ यांच्या सहयोगाने औरंगाबाद येथे 5 दिवसाचे चर्मकार शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरातील महाराष्ट्रातून 40 शिबिरार्थीची निवड करण्यात येणार आहे. त्यासाठी नांदेड जिल्ह्यातून 5 शिबिरार्थी निवड करण्यात येणार आहेत. शिबिरात निवड झालेल्या लाभार्थ्यांनी प्रशिक्षण काळात जाण्या येण्याचा प्रवास खर्च, मानधन, राहणे, जेवणाची सोय महामंडळाकडून करण्यात येणार आहे. आजचे वाढदिवस: संदीप चौथपे, विश्वास गुंडावार, अविनाश कवर, अमोल पाटील, भीमराव क्षीरसागर, सूरज सूर्यवंशी, संजय रोहीकर, योगेश कैवाडे, गुरमीत सिंह, विलास मांजरे या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पेट्रोलियम मंत्रालयातील संवेदनशील माहिती लीक, 5 जण अटकेत. शेतकऱ्यांनी शेती उपयोगी कृषी अवजारांचा लाभ घ्यावा, दिलीप धोंडगे. स्वस्त धान्य दुकानदार संघटनेची आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. धनज येथे 10व्या अखिल भारतीय ग्रामीण बौद्ध धर्म परिषदेचे 26 रोजी आयोजन. चर्मकला कौशल्य प्रशिक्षण शिबिरासाठी नाव नोंदणी करण्याचे आवाहन.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.